मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. अखेर सांगलीची मशाल चंद्रहार पाटलांच्या हाती, विशाल पाटलांना धक्का, पण काँग्रेसवाले एकोणीस तारखेपर्यंत प्रचंड आशावादी. सांगलीत महाविकास आघाडीला धक्का, विशाल पाटील लोकसभा अपक्ष लढण्याची शक्यता, काँग्रेस कार्यकर्त्यांच्या पोस्ट व्हायरल. आणि भोसे येथे शॉर्ट सर्किटमुळे गोठा घर जळून खाक, तीन जनावरे होरपळून दगावली, पाच लाखांचे नुकसान.